सी ई टीच्या विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही जर फर्स्ट व्हिडिओ पाहिला असेल आपला, तर त्यामध्ये आपण सांगून दिलेलं आहे की हे चॅनल खास तर कशाच रिलेटेड आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो की हे चॅनल आहे सी ई टीचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत. ठीक आहे, सी ई टीचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत. तर कोणकोणते? तर सी ई टीच्या न्यूज ते सी ई टीचा रिझल्टपर्यंत व सी ई टीचे काय अभ्यासक्रम, syllabus या या हे देखील आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. तुम्हाला आत्ता एक शॉर्ट व्हिडिओ मी पोस्ट पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता काय काय मिळणार आहे. तर आपलं एक मोठं चॅनल आहे गजब मराठी स्टडी म्हणून, त्याला देखील सबस्क्राईब करा. त्या चॅनल रिलेटेडच आपण सी ई टीचं चॅनल एक सेपरेट खोललेलं आहे, कारण की ते दहावी बारावीच्या रिलेटेड विद्यार्थ्यांसाठी होतं आणि मग मिक्स व्हिडिओ झाल्यामुळे तुम्हाला देखील सी ई टीचे व्हिडिओ पाहता येत नव्हते. मागच्या वर्षी मी एकदम छान सी ई टीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. ठीक आहे, ते देखील गजब मराठी स्टडी चॅनलला तुम्ही पाहू शकता. डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे यापासून तर शेवट रिझल्ट लागेपर्यंत कोणतं कॉलेज मिळेल, कॅप राऊंड कधी, सगळं आपल्या चॅनलवरती मिळत असतं. त्यामुळे चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचे. आणि जर तुम्हाला काय I am P notes वगैरे लागत असतील तर Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही जॉईन करू शकता. आणि आपण प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देत असतो, त्यामुळे कमेंट करायची आहे तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता लागतोय. आता एका विद्यार्थ्याच्या कमेंटवरच मी हा व्हिडिओ बनवला आहे की दादा या ठिकाणं पी सी एम आणि P C M P C B M B याचं जे आहे syllabus जे आहे दोन हजार पंचवीसचा त्याचा व्हिडिओ बनव. तर मी या ठिकाणी लगेच व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. पहा, सी ई टी syllabus म्हणून एक मी ऑफिशियल परिपत्रक डाउनलोड केलेलं आहे, दोन हजार पंचवीसचा आहे. पहा, the question will be based on syllabus of State Council of Education Research and Training या ठिकाणं महाराष्ट्र. ठीक आहे, तर आता पहा, approximately twenty percent weightage will be given to standard. तर इलेवन्थला वीस टक्के वेटेज दिलेलं आहे. ठीक आहे, आणि क्युरिक्युलममध्ये ऐंशी टक्के वेटेज दे दिलेलं आहे, ते बारावीला दिलेलं आहे. म्हणजे अकरावीला वीस टक्के आणि बारावीला ऐंशी टक्के असं वेटेज दिलेलं आहे. त्यानंतर there will be no negative marking, negative marking नसणार आहे. ठीक आहे, त्यानंतर एक मिनटं, त्यानंतर पहा या ठिकाणं जे डबल ईचं जे आहे ते या ठिकाणं देखील दिलं आहे. तर जे डबल ईचा व्हिडिओ नाही त्याच्यामुळे मी ते सांगत नाही. Mathematics, physics, chemistry and difficult level for biology will be par with NEET. या ठिकाणी नीटचं दिलेलं आहे. तर आपल्याला C E T will consist, पहा, C E T will consist three question papers of multiple choice. ठीक आहे, multiple choice three question पे म्हणजे थ्री क्वेश्चन पेपर्स असतात and each paper will be hundred marks. तर एक पेपर जो आहे तो शंभर मार्क्सचा असतो. तर मार्क्स डिस्ट्रीब्युशन खालीलप्रमाणे.
तर कसं आहे पहा, सगळ्यात पहिला पेपर जो आहे तो मॅथचा असतो. जर पी सी एम बी ज्यांचा आहे त्यांच्यासाठी मी आता सांगतोय, मग पी सी बी चं सांगणार आहे. ठीक आहे. तर पी सी एम बीसाठी मॅथ मॅथ जो आहे, मॅथचा जो सिलेबस अकरा अकरावीचं जे आहे ते दहा मल्टिपल चॉईस क्वेश्चन येतात आणि बारावीचे चाळीस मल्टिपल चॉईस क्वेश्चन येतात, म्हणूनच ऐंशी टक्के वेटेज हे बारावीला दिलं जातं. तर असे पन्नास क्वेश्चन जे आहेत ते प्रत्येक क्वेश्चनला दोन मार्क्स आहेत, असे टोटल शंभर मार्क्सचे क्वेश्चन्स असतात आणि नव्वद मिनिटाचा तुम्हाला टाईम असतो. हे तर तुम्हाला माहिती असेल. तुम्ही म्हणताल मग हे कशाला सांगतात, तरी पण काही विद्यार्थी जे नवीन असतात महाराष्ट्रातील, जे खेड्यापाड्यातले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे सांगावं लागतं. ठीक आहे. मोठे मोठे यूट्यूब चॅनल आहेत, पी डब्ल्यू असे यांच्यासारखे, ते हिंदीमध्ये सांगतात, त्यामुळे काही विद्यार्थ्यांना हिंदी जमत नाही, म्हणून आपल्या जी एम एसने मराठीमधून चालू केलेलं आहे महाराष्ट्रासाठी हे यूट्यूब चॅनल, तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो याचे देखील सेम आहे. ठीक आहे. असेच क्वेश्चन वेटेज आहे, हे तुम्ही पहा. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांग syllabus चं डिस्कस करणार आहे. मेन टॉपिक syllabus चा आहे. फिजिक्सचं जे आहे, फिजिक्समध्ये तुम्हाला जो चॅप्टर आहे किंवा युनिट आहे ते या ठिकाणी तुम्हाला नाव वाचून दाखवत आहे. Vector, error analysis, motion in plane, law of machine motion sorry gravitation, thermal properties of matter, मॅटरच्या thermal ज्या प्रॉपर्टी आहेत त्याचा एक चॅप्टर या ठिकाणी ॲड झालेलं म्हणजे आहे. साऊंड आहे, ऑप्टिक्स आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक्स आहे आणि सेमीकंडक्टर आहे. हे असे काही चॅप्टर्स आहेत किंवा युनिट म्हणू शकतो आपण त्याला. त्यानंतर केमिस्ट्रीचं काय काय आहे पहा. Some basic concept of chemistry काय काय, structure of atom, chemical bonding, redox reaction. Redox reaction जे आहेत ते दहावीला देखील झालेले आहेत, अकरावीला देखील झालेले आहेत. ठीक आहे. Element of group first and second, जे पहिले आणि दुसऱ्या ग्रुपचे जे इलेमेंट आहेत त्याला आपण काय म्हणतो हे देखील माहीत आहे, तुम्ही दहावीला स्टडी केलं असेल. स्टेट ऑफ मॅटर, मॅटरचे स्टेट आहेत, गॅसियस आहे, लिक्विड आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणं ॲडसॉर्प्शन जे आहे ते आणि कॉलाइड्स ती सरफेस केमिस्ट्री आहे. हायड्रोकार्बन्स आहे, basic principle of organic chemistry देखील आहे, केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफ. त्यानंतर मॅथमॅटिक्सचा आहे ट्रिगो टू म्हणजे trigonometry to straight line, circle, probability, complex number आणि परम्युटेशन अँड कम कॉम्बिनेशन हा हा देखील चॅप्टर आहे या ठिकाणी ॲड झालेला आहे. फंक्शन्स, लिमिट्स आणि कॉन्टिन्युटी कॉन्टिन्युटी कॉनिक्स आणि सेक्शन, कॉनिक सेक्शन हा देखील चॅप्टर आहे. बायोलॉजीमध्ये काही चेंजेस नाही झाला, याच्यात काही ॲड नाही झालं, मागच्या वर्षीचे जे होते तेच चॅप्टर आहेत. त्यामध्ये बायोमॉलिक्युल्स असतील, रेस्पिरेशन्स अँड एनर्जी ट्रान्सफर असेल, ह्युमन न्यूट्रिशन असेल किंवा एक्सक्रिएशन अँड ऑस्मोरेग्युलेशन असेल. ठीक आहे.
हे चॅप्टर आहेत. तर हा होता syllabus. तर तुम्ही हे कुठून करताल तर प्रेफर बुक आहे, टार्गेटचे बुक्स तुम्ही याच्यातून प्रेफर करू शकता किंवा इलेवन ट्वेल्थचे जे एम सी क्यूब्स असतात, मिसलेनियस एक्झरसाईज असतात किंवा प्रॅक्टिस क्वेश्चन असतात, त्यामधून देखील केलं तरी तुम्ही या ठिकाणी सी ई टी क्रॅक करू शकता स्मार्टली. आणि जर C E T smartly crack करण्यासाठी मोटिवेशनल व्हिडिओ पाहिजे असेल तर comment for C E T crack smartly motivational video असं कमेंट करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. व्हिडिओचं लाईक टार्गेट टास्क देतो तुम्हाला पाचशे प्लस पाहिजे आणि सबस्क्रायबर ह्या व्हिडिओतून तुम्हाला शंभर प्लस मिळाले पाहिजे, तर तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल शंभर टक्के. तर ठीक आहे, मागच्या चॅनलला जसा जी गजब मराठी स्टडीला सपोर्ट केला तसंच या चॅनलला करा. आणि हे चॅनल नवीन आहे, एकोणावीस जानेवारी रोजी खोलण्यात आलेलं आहे आणि याच्यावर चांगला प्रतिसाद मिळतो आहे विद्यार्थ्यांचा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.